खूप आनंद होतो आहे. आज NavaRashtra जन जनसेवक म्हणून जो पुरस्कार मिळतो आहे, तर खरं तर मी कधी यापूर्वी पुरस्कार घेतले नाही. बरेच पुरस्कार माझ्यापर्यंत आले, परंतु ते मी कधी स्वीकारले नाही. परंतु एक जनसेवक म्हणून आणि ते पण navabharat टीमने आमच्या गावामध्ये येऊन सर्वे केला आणि सर्वे केल्यानंतर त्यांनी माझं नाव त्याच्यामध्ये घेतलं आणि त्यामध्ये बरेच पत्रकार बंधू आले आणि त्यांनी म्हणे का तुम्हाला हा पुरस्कार घ्यावा लागेल. आणि आम्ही धांजरफळ बुद्रुक हे माझं गाव आहे आणि त्या गावामध्ये आम्ही विकासाचे विविध कामं करत असतो. मी तर तसं ॲक्च्युली बिझनेसमॅन आहे, एक उद्योगपती म्हणून मी महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतामध्ये काम करत असतो. परंतु गावाशी एक नाळ जुळलेली आहे आणि त्या गावात माझा जन्म झाला आहे आणि त्या गावाला आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून ह्या दृष्टीने मी तो पुरस्कार स्वीकारला. आणि एक जनसेवक पुरस्कार आहे, म्हणजे कोणताही राजकीय पुरस्कार आहे म्हणून मी तो स्वीकारला आणि निश्चित हा पुरस्कार दिल्याबद्दल मी navabharat टीमचे खूप खूप आभार मानतो.